सुप्रभात आणि नमस्कार मंडळी. आज वेदर काय असं आहे, काल थोडा पाऊस झालेला, आज तर क्लिअर तर वाटत आहे, बट काय गॅरंटी नाही. प्रेडिक्टेड तर आहे पाऊस आज, बघू. आमच्या रूममधली मेन गोष्ट दाखवलीच नाही. आमच्या रूममधून हे एक प्लमचं ट्री आहे. आम्ही इथं प्लम सोडले नाही, बट हा एखाद दुसरं दिसतंय. आम्ही बरेच तोडले, बरेच प्लम्स होते बघा इथं. टाईम झालाय 7:45 ऑलमोस्ट आणि आम्ही आता निघालोय ब्रेकफास्टला. मी घातले शू कवर म्हणून मला थोडंसं चालायला प्रॉब्लेम होतोय, बट ठीक आहे, सवय होऊन जाईल. पार्शली गिअर्ड आहे. आज कारगिलला चाललो, त्यामुळे मी कारगिलचा टी शर्ट स्पेशली आणलेला. फुलं लय भारी भारी आहेत इथं यार, केवढे फुलं आहेत. अशी काय आहे प्रॉपर्टी. हे आहे रेस्टॉरंट, इथं आम्ही आता चाललोय आणि काल आम्ही इथं बसलेलो गझेबोला. आमची बॅकअप येऊन थांबली आहे, आम्हाला आता काही करायला पाहिजे. अरे माउंटन जेव्हा स्नो असेल लयच भारी दिसेल. नेक्स्ट टाइम आमच्या बाईक्स आहे इथं पाऊस पडायला लागला असं वाटतंय मला. या आहे बाईक्स आणि ती आहे आमची इसुझू बॅकअप. चलो let's hope अर्ध्या तासात. मी जस्ट बोललो ब्लॉग की पावसाचं वातावरण नाही, बट नो गॅरंटी, आणि तेच झालं, पाऊस आला. ऑल बारीक आहे अजून, बट नो गॅरंटी. चलो नाश्ता करून भेटूया. चलो it's time to check out. फक्त हेल्मेट्स आलेत, हेल्मेट्स घेऊन आता निघतोय. भेटूया बाईकवर. 8:15चा प्लॅन होता, वाजलेत 9:05. ब्लॉगमध्ये जसं बोललो मी, पाऊस पडत होता थोडा चालू झालेला आणि आता कडक ऊन आलं आहे. स्काय एकदम क्लिअर. तर क्विक फोटो काढून निघायचं आहे. बॅकअपवाल्याला पुढे पाठवलं आहे, तो ट्रॅफिकमध्ये अडकायला नको म्हणून.
A few moments later.
इथून आहे ले आपलं 400, कारगिल 174, द्रास 117. 117 किलोमीटरपासून मे बी थंडी चालू होऊ शकते, you never know. Even जोजिलाही मिळेल थोडीफार. आणि मला जेवढं लक्षात आहे सोनमर्गला माहिती नाही मला टनल चालू झाला की नाही, पण टनल चालू नसेल आणि आपण एकदम झेलमच्या जवळ चाललो तर नक्की थंडी लागते तिथं.
लास्ट टाईम मी डिसेंबरमध्ये आलेलो ना, तेव्हा मी कॅबने आलेलो. तेव्हाच ठरवलेलं यार इथं फिरायचं तर बाईक खरंच भारी आहे. तेव्हासारखं वातावरण पण नाही आहे, तो वेगळा विषय, बट स्टील मजा येते. आज आहे शनिवार आणि इथं हनुमान मंदिराचा इथं तर विषयच नाही. गप हनुमान चालीसा लावून चाललो आहे मी. <laughs> आपली GS लय भारी चालते इथं, मजा येते मला. चला, सोनमार्गचा टनल तर चालू झाला आहे. मी एक्सपेक्टच केलेलं, कारण की काम बऱ्यापैकी त्यांचं संपलेलं. बाबो लय डेंजर. जे जे पहिले सोनमार्गला मला आठवत आहे, टनलच्या पॅरललच एक रस्ता होता, जे ते दिसायचं भारी, राईट साईडला सिंध नदी, तो व्ह्यू गेला होता. पण टनलने एक फायदा हा पण झाला आहे की म्हणजे जेव्हा स्नो वगैरे पडेल तेव्हा तो रोड तर बंदच करायचे हे लोक, म्हणजे मोठ्या गाड्यांना 4x4 snow चेनवाल्यांनाच द्यायचे. तर आता तो विषय कडे झाला या टनलमुळे. सेम आहे अटल टनल जसा आहे काइंड ऑफ तसाच आहे, पण भारी आहे. गाडी 50 स्पीड आहे, स्पीड लिमिटच विसरलो. स्लो भारी दिसतोय. बा बा बा, थांबायची इथं, थांबायचं तर थांबू शकतो. पुढे पुढे थांबू ना कॉर्नरला, त्या टर्नला. हो अरे इथं बघ, राईटला बघ. हो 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 हो, काय दिसतोय राईटला. ओ भाई स्लो भारी. नाही इथं आहे ना फोटो जागा आहे हो अख्खे, काही प्रॉब्लेम नाही, भरपूर जागा आहे फोटो. अरे इथं इथं थांबू, साईडला इथं जागा आहे स्पेस, इथंही थांबू शकतो, काही इश्यू नाही. आत घेऊ काय आरामशीर चिलमध्ये. हो वाव.
तर सोनमर्ग टनल क्रॉस करून आम्ही थांबलो आहे आणि इथं व्हिडिओ शूट करताना माझ्या माईकचा झाला सीन. बट एनिवे, इथं थांबून आम्ही फोटोज वगैरे काढले थोडेफार आणि बाईक्सला सगळ्या स्टिकर लावले. आपण चाललो आहे उमलिंगला पासला, जो आहे 19,024 फुटावर. सो त्याचे स्टिकर्स होते, आपण प्रिंट करून आणलेले, ते लावले चारही बाईक्सला आणि बॅकअप व्हॅनलासुद्धा लावले.
स्टिकर्स लावून थोडाफार टाइमपास अजून करून एक 5-7 मिनिटात आम्ही निघालो इथून.
त्यांनी थांबवलं आहे. मध्ये या, मध्ये या, मध्ये या. इकडं इकडं दाबा गाडी, इकडं दाबा, लेफ्टला दाबा. हां दादा, राईट. 2 मिनटं थांबा. हां चला, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, तो जाऊ द्या म्हटलं. चला, आम्ही आलो जोजिलाला. लय भयानक पॅच होता मागे आणि I am sure अजून अजून भयानक असणार आहे पुढे, पण views are next level. Mansingh sir थांबलेत. कंटिन्यू रेडिएटर चालू आहे, गाडीला सुट्टीच नाही आज असं आहे. गाडी पॉवरच सोडते डायरेक्ट, पळतच नाही. <laughs> बाबो, केवढा एफर्ट आहे, एक ओव्हरटेक करायला केवढा एफर्ट आहे. 2 मिनटं शिव मंदिरला थांबू, क्विक ब्रेक. हां हां, उतर एक मिनिट. काय दिसतंय जोजीला यार, अल्टिमेट आहे जोजीला सिरियसली, म्हणजे वाव. MH 15 नाशिकची गाडी दिसली बाबा. Just wow, just looking like a wow. Trend परत आली पाहिजे, कारण की रस्ते असे आहेत. काय रोड आहे सिरियसली, म्हणजे वॉटर क्रॉसिंग आली, वॉटर क्रॉसिंग, केवढंसं वॉटर आहे.
गाडी तर फुल गरम झालेली आपली परत. गाडीची ना क्लचची सेटिंग थोडीशी गंडली आहे माझी, फ्री प्लेच नाही त्याला, त्यामुळे थोडा स्ट्रेस येतो आहे तशावर. इथं खरं कार चालवायला स्किल पाहिजे बरं का, हे ना इझी काम नाही आहे. बाईकला तरी काय जास्त जागा नाही लागत आणि हा व्ह्यू काय खतरी आहे.
जोजिलाला पोचल्या पोचल्यासुद्धा परत माईकचा सीन झाला आणि इथं गर्दी पण बरीच होती. सो तोपर्यंत थोडं टाईमपास करू म्हटलं इथं. आणि त्या टाईमपासमध्येच अक्षय आणि मानसिंग सर मस्त रील बनवत होते. सो तिथं काही लोक होते जे 200 रुपीजमध्ये रील बनवून देत होते, त्यांचं ते चालू होतं. आणि व्ह्यू तर यार अल्टिमेट आहे. रोड असला खास दिसतोय आणि हा रोड एवढा डेंजर आहे, म्हणजे त्याला रेलिंगसुद्धा नाही आहे त्या रोडला. आणि कन्स्ट्रक्शनचं काम असल्यामुळे खूप धूळ, मोठे मोठे ट्रकची वाहतूक बरीच होती, ट्रॅफिकही मध्ये मध्ये लागत होता तसं आम्हाला. आणि ही आहे आपली बाईक इथं उभी. आम्ही वाटच बघतोय कधी जागा होईल तिथं. तसं मी बोललो, धूळ खूप भयानक, अचानक मोठे ट्रक आले ना पक्की धूळ उडायची तिथं. माउंटन्स तर लय भारी दिसत होते अरे, एक नंबर. तेवढ्या शार्दूल आणि रिचाला जागा मिळाली फोटोसाठी. आम्ही पण 5 मिनिटात फोटोज काढून लगेच निघालो इथून.
आम्ही जोजिला व्ह्यू पॉईंटवरनं निघालो आहे. रोड पुरा पेमेंट ब्लॉकवाला रस्ता आहे आणि हायली रिस्की. नशीब ऑन कमिंग ट्रॅफिक जास्त नाही, त्याच्यामुळे मॅनेज होतं आहे. पण views are next level boss, मजा ही आ गया. खूप धूळ आहे बट रोडवर, भयंकर धूळ आहे. बाबा बाबा बाबा, झाकण बंद करायला लागतं हेल्मेटचं.
लेन्ससुद्धा पुसायला लागणार आहे सारखे. हे एक एक पॉईंट तर असा होता, गाडी सेकंड गिअर टाकला की बुरबुर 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 जीव सोडायची ती गाडी. अजून तर जास्त एलिव्हेशनला आम्ही पोहोचलो नाही, तर 10-11 हजार असेल जास्तीत जास्त, त्याच्यावर नाही. खाल्ला का? मेंढर रोड ब्लॉक झाला आहे मेंढरांचा. आम्ही तसं जोजिला वॉर मेमोरियलचा तिथं एक फोटो काढू म्हटलं म्हणून थांबलो आहे. What a view. ओ हो हो हो, हे तर काय सही आहे, जबराट. खूपच खास आहे यार. आम्ही आहे अराउंड 35 किलोमीटर्स कारगिल वॉर मेमोरियलपासून आणि इथं एक फोटोसाठी आम्ही थांबलेलो. गाडी आपली आहे इथं, मानसिंग सरांची गाडी. अक्षय तिथं फोटोशूट चालू आहे. शार्दूलने रिस्कच नाही घेतली गाडी आत टाकायची. थोडासा ऑफरोड आहे. आम्ही आता कारगिलच्या जवळ आहे, 20 किलोमीटर्स. पाठीमागे एक चेकपोस्ट होता, एंट्री करायची होती, तर बॅकअपवाला इथंच थांबलेला, तर भेटला, आता जातो सोबत. 25 किलोमीटर्स आहे गुगल मॅपप्रमाणे वॉर मेमोरियल. सो आमचा प्लॅन आहे की तिथंच लंच वगैरे करून घ्यायचा. आयला बॅकअपवाला डेंजर झाला होता यार, विषयच नाही ठेवत आहे तो. <laughs> काय सीनिक आहे यार हा रोड, खरंच एवढा ऑसम आहे. ती नदीच्या बाजूने चाललो ना, असला सही वाटतंय. वाव वाव, हे कसलं पॅसेज काय भारी झालाय तो.
आज अक्षय तुझ्या भरोशावर आहे आम्ही सगळे. तू जे ऑर्डर करशील ते खाणार आहे आम्ही. फायनली पोचलो आम्ही कारगिल वॉर मेमोरियलला. आता एक लंच करू क्विकली. 3 वाजले असतील. चलेगा चलेगा, येस, चलेगा चलेगा. मुझे लगता है मेरे एक होटल का नाम the Kargil ही है. The Kargil. और दूसरे होटल का है, तुझ्या हॉटेलचं नाव काय आहे? काय? एप्रिकॉट. माही प्युअर व्हेज ढाबा इथं खाणार आहे. आज आहे चतुर्थी, त्यामुळे नॉनव्हेजचा विषयच नाही. तर लंच करून मग आम्ही जाणार आहे आज.
आता आम्ही चाललोय वॉर मेमोरियलला. एंट्री इथून आहे. अक्षयने माहिती घेतली आहे, बघू काय म्हणतात. फायनली एंट्री मिळाली आहे. एंट्री फ्री आहे. काय गाईडलाईन्स होते जे फॉलो करायला लावलेत त्याचीच माहिती दिली आहे. सफेद सागर. इंग्लिशमध्ये पण असावं. येस, तर मी जरा व्हिडिओ स्टॉप करून स्वतः वाचतो. इथं जे फ्लॅग्स आहेत त्याबद्दलची माहिती मला एका सोल्जरने दिली. लेफ्ट साईडला जो पहिला फ्लॅग आहे तो आहे 8th mountain डिव्हिजनचा. हा डिव्हिजन द्रासमध्ये परमनंटली डिप्लॉयड आहे आणि कारगिल वॉरमध्ये यांनी सर्वात मोठं योगदान दिलं आहे. त्याच्या शेजारी आहे 14 कॉर्प्स फायर अँड फ्युरीचा फ्लॅग, ज्याचं लेहमध्ये हेडक्वार्टर्स आहे आणि हे संपूर्ण लडाख, कारगिल आणि Siachen glacier area handle करतात. आणि त्याच पुढे त्याच्या बाजूला जो फ्लॅग आहे तो आहे नॉर्दर्न कमांडचा फ्लॅग, ज्यांचं हेडक्वार्टर आहे उधमपूरला आणि तो पूर्ण जम्मू काश्मीर आणि लडाख म्हणजे नॉर्थ इंडियाचं ऑपरेशन्स सांभाळतात. आणि सेंटरला तर आपला आहे तिरंगा, इंडियन फ्लॅग, आणि त्याच्या राईट साईडचे जे 3 फ्लॅग्स आहेत ते इंडियन आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सचे आहे.
आम्ही निघालोय. किती वाजले? 4:30 वाजले आहेत. बऱ्यापैकी आता गर्दी झाली आहे, बऱ्यापैकी गर्दी झाली यार. मोठा ग्रुप आला वाटतं. मस्त आहे यार. कसलं आहे. हा जो मेमोरियलच्या मागे जो माउंटन दिसतोय तिथंच एनिमी होते आणि हाच आपण कॅप्चर करत करत परत घेतलाय. बऱ्याच स्टोरी आहे. इवन जोजिलाची पण स्टोरी इथं मेन्शन्ड आहे, काय सिच्युएशन होती काय नाही सगळं मेन्शन्ड आहे. नक्की विजिट करा, तुमच्या बकेट लिस्टमध्ये ही जागा नक्कीच पाहिजे. बऱ्याच बऱ्याच गोष्टी तिथं. निघतोय आम्ही आता, 15 मिनिटात निघू. भेटतो तुम्हाला मोटो ब्लॉग मोडमध्ये. चला, कारगिलमधनं आम्ही निघालोय. वाजलेत मला वाटतं 4:30 4:45 झाले. 6पर्यंत हॉटेलला इझिली आम्ही जाऊ. रोड तर आता असाच आहे. जसं मी बोललो, कारगिल वॉर मेमोरियलला नक्की भेट द्या, खूप भारी आहे. इथं मॅक्झिमम मराठी सोल्जर्सच होते, काही पुण्याचे होते, काही सातारा, कोल्हापूर. आम्ही जेव्हा अरुणाचलला गेलेलो तेव्हा पण आम्हाला 2-3 सोल्जर्स मराठी भेटलेले. ते म्हणजे आम्ही मराठी बोलत होतो, ते मग त्यांना कळालं की आम्ही महाराष्ट्रातले, तेव्हा गप्पा मारायला लागले ते. भारी वाटतं असं आपल्या जरा गावाकडचे कोण भेटले तर, ते एवढ्या लांब अनएक्सपेक्टेड. काय माउंटन्स आहे यार, खरंच आहे. माउंटन्समध्ये आलो ना आपल्याला कळतं की यार आपण केवढे लहान आहे, म्हणजे या पृथ्वीवर आपण केवढे शेत. तेच आपलं कॉर्पोरेट जॉब, आपण तेच करतो. जरा फिरणं इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक कॉर्नरला एक फोटोजेनिक स्पॉट मी जे बोलतो ते आता समोर दिसतंय. किती म्हणजे सूर्यप्रकाश किती स्पेसिफिक जागेवर पडलाय तिथं. हे बघा, कसला एकदम स्पेसिफिक स्पॉटला पडलाय तो सूर्यप्रकाश. तो अजूनही दिसतोय, सही दिसतोय, सही.
कारगिलला आलो आहे आम्ही, चेकपोस्टला थांबलेलो, एंट्री केली आणि आता निघतोय. 2-3 किलोमीटर आहे गुगल मॅपने, बट मे बी थोडंसं फिरून जायला लागेल असं आमचा बॅकअपवाला भाई म्हणतोय. ए अक्षय, तुझ्यासाठी एक बॅड न्यूज आहे. अक्षय, मडगाड तुटलाय तुझा, गायब झालाय. <laughs> आता चल, आता रूमवर बघू. <laughs> हा गायब झाला तुझ्यासारखाच. <laughs> तेच आहे म्हणजे मडगाड म्हणजे तू एक्स्ट्रा लावलेलं ते वालं. आता ती क्लिप काढून टाक, नाही तर ती टायरला घासेल ती आता. राईट राईट, ऊपर जाना है ऊपर. अच्छा असं आहे का, ठीक आहे ना, सह लेंगे थोडा. ॲप्रिकॉट मागे मागे नाही, जाऊ द्या आता, येऊ द्या आता. आता बिलकुल युटर्नची रिस्कच घेऊ नको आता. हां हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ए बस लवकर.
यहाँ पे जो एक व्हाइट अल्टो नहीं खड़ा है, जहाँ पे वो आदमी दो बैठे हैं, यहाँ सीधा है।
एक मिनिट,
नहीं नहीं, राइट साइड में, इस साइड लेफ्ट साइड में, हाँ हाँ, उसी के अंदर है।
ठीक आहे. कुठे म्हटला, कुठे म्हटला? हां, मी खाली गेलेलो. हां, मेन रोड आहे समोर.
तर फायनली आम्ही पोचलो आहे आमच्या हॉटेलला कारगिलमध्ये. हॉटेलचं नाव आहे the Kargil. आणि आम्ही जस्ट एक शॉर्ट वॉकला निघालेलो, थोडंसं बाहेर फिरून येऊ. तिथं येता येता आम्हाला एक सुरू नदी दिसलेली, आम्ही म्हटलं एकदा परत जवळ जाऊन बघू. आणि हे छोटंसं एक बंकर आहे हॉटेलमध्ये एक, आता I don't know original आहे, डुप्लिकेट आहे, what ever आहे, बट हा एक बंकर बनलेलं आहे इथं. आणि हे आहे रिसेप्शन एरिया, लॉबी आमच्या रूम्समध्ये आहेत थोड्याशा.
वाजलेत 7:30, रात्रीचे 7:30, नॉट सकाळचे. आणि इथं अंधारच नाही पडलाय अजून. बाईक्स पार्क्ड आहे तिथं.
मी फक्त ही नदी बघायला आलोय. काय स्पीड आहे आयला. सुरू नदी आहे, सुरू. एवढा काय नीट व्ह्यू नाही, बट ठीक आहे. चलो, बॅक टू रूम. रूमला चाललोय परत. काय एवढं काय सिटीत नाही आहे फिरण्यासारखं, चालत तरी बिलकुल नाही.
वाट लागली चालून. आलो परत हॉटेलला. मस्त हॉटेल आहे the Kargil. I don't know यार, रेंटेड आहे काही तर रेंटल प्रोव्हाइड करतात, बट भरपूर आहे रॉयल एनफिल्ड्स. चलो, आता डिनर त्यांचा 7:30ला चालू होतो. आम्ही 8:30-9पर्यंत जेवायला बसू, पण थोडंसं काम आहे मला ऑफिसचं, करून घेऊ.
तर या ब्लॉगमध्ये इतकंच. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.